मागील 15 दिवसापासून आमच्या वीज कामगार कर्मचारी आणि अभियंता संयुक्त कृती समितीच्या माध्यमातून जे सध्या महावितरणमध्ये समांतर वीज परवाना धोरण राबविलं जात आहे त्याच्या विरोधात आणि परत रिस्ट्रक्चरिंगला आमचा विरोध नाही आहे, परंतु रिस्ट्रक्चरिंग करत असताना कर्मचाऱ्यांचं हित जोपासणे, ग्राहकांची सेवा ह्याकरता आमच्या कृती समितीद्वारे मुख्य कार्यालय प्रशासनाला ज्या काही सूचना दिलेल्या आहेत रिस्ट्रक्चरिंग करत असताना त्या सूचनांचा कुठेही अंतर्भाव न करता एकतर्फी निर्णय घेऊन या महावितरण प्रशासनाने किंवा होल्डिंग प्रशासनाने जे रिस्ट्रक्चरिंगचा घाट हा घाई गडबडीने आमच्या कर्मचाऱ्यांवर लादलेला आहे, आमच्या प्रशासनाने लादलेला आहे, त्याला विरोध करण्याकरता म्हणून आम्ही हे क्रमबद्ध आंदोलन मागील 15 दिवसापासून करत आहोत. आज हा आमच्या क्रमबद्ध आंदोलनाचा 7वा टप्पा आहे. ही या आंदोलनाची गरज का भासली? कारण यापूर्वी आम्ही निवेदनं दिली, निवेदनं दिल्यानंतर द्वारसभा घेतल्या, परंतु अजूनही प्रशासनाला याबाबत कुठलीही जाग आलेली नाही आहे. तेव्हा प्रशासनापर्यंत हा मेसेज पोहोचवण्याकरता आम्ही आज सर्व मुख्य अभियंता, अधीक्षक अभियंता आणि कार्यकारी अभियंता यांच्या दालनात जाऊन हे आंदोलन हे केलेलं आहे. आणि त्याची जी प्रचिती म्हणून आज हा एवढा मोठा मॉब इथे संपूर्ण सर्कलचे असंतोष कर्मचाऱ्यांचा हा दिसतो आहे. रिस्ट्रक्चरिंगसोबत पेन्शनचा मुद्दा आहे, कळीचा मुद्दा आहे, याबद्दल सुद्धा आमचं प्रशासन कुठल्याही प्रकारचा सकारात्मक भाव निर्णय चर्चा करत नाही आहे. त्याचप्रमाणे ज्या मोठ्या प्रमाणात रिक्त जागा आहेत ह्या रिक्त जागा त्वरित भराव्या, मॅनपॉवर वाढवावी. आज तसाच कर्मचारी हा कमी झालेला आहे आणि त्यामध्ये यांनी रिस्ट्रक्चरिंगचा हा घाट घातलेला आहे. त्यामुळे हा कर्मचाऱ्यांच्या हिताचा नसून उलट कर्मचाऱ्यांना दबाव वाढण्याचा हा तंत्र आहे. आमचं आंदोलन सुरू असताना सुद्धा याची अंमलबजावणी घाईगडबडी करत आहेत. रिस्ट्रक्चरिंगच्या मोठ्या नवीन नवीन आदेश हे कर्मचाऱ्यांच्या नावाने पारित करत आहेत. याला आमचा विरोध आहे. आमचं म्हणणं आहे की आमचं आंदोलन जोपर्यंत निपटत नाही तोपर्यंत कुठलेही आदेश यांनी निर्गमित करू नये, परंतु यांचं हे आदेश निर्गमित करणं सुरू आहे. त्याचा रोष म्हणून आज आम्ही हे आंदोलन केलेलं आहे. आणि यानंतरही सुद्धा समजा प्रशासनाला जाग नाही आली तर आमच्या संयुक्त कृती समितीद्वारे 9, 10 आणि 11 ह्या 3 दिवसांचा 72 तासांचा संप हा आमचा अटळ आहे. जर प्रशासनाने यावर कुठला तोडगा काढला नाही तर हा आमचा 72 तासांचा संप हा आम्ही यशस्वी केल्याशिवाय राहणार नाही आणि प्रशासनाला आमची ताकद दाखवल्याशिवाय राहणार नाही.
तुमचं नाव? तुमचं नाव?
आणि हा काही मुद्दा फक्त कर्मचाऱ्यांपुरता नसून यामध्ये ग्राहकांच्या सुद्धा सोयीचा आम्ही मुद्दा घेतलेला आहे. त्यामुळे हे जे रिस्ट्रक्चरिंग आहे, ग्राहक सोय आणि कर्मचारी यांच्या दोघांचा अंतर्भाव करून ह्या प्रशासनाला आम्ही ज्या सूचना दिलेल्या आहे सूचनांचा रिस्ट्रक्चरिंगमध्ये अंतर्भाव करावा आणि त्यानंतर रिस्ट्रक्चरिंग लागू करावं, एवढी आमची.
तुमचं नाव?
मी हेमंत मस्करे, महाराष्ट्र वीज कामगार महासंघ संयुक्त कृती वीज कामगार अधिकारी आणि अभियंता संयुक्त कृती समितीचा सभासद गटात.